आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
कवाच झालंय खुरपी ते अजून सुद्धा याय ना बाय, किती झालंय खुरपायचं.
ताई, ओ ताई,
काय म्हणते?
माझं काम आहे थोडं गावात, मी जाऊन येते.
अगं हे सारं खुरपिलंय मी एकटीने, एकटी कवर मरू खुरपू खुरपू.
मग येते ना मी माझं काम करून गावातून.
जा, तुझं काम काय गावात असतं, साऱ्या गावभर हिंडत बसती. ही कोण पण हे कोण करायचं काम?
तुमचं कायमच असं आहे, कधीच तुम्ही नीट बोलत नाही तर.
येऊ दे ना त्यांना, मी सांगते सगळं. म्हणे मी सारं एवढं खुरपिलं, ही साऱ्या गावभर हिंडत बसती.
हा सांगा काय सांगायचं ते. तुम्हाला किती काम केलं तरी कमीच पडत.
नुसतं नटाफटा नटाफटा नटाफटा.
हा
बघ साडी बिडी खुसून कसं सारं एवढं खुरपून काढलं, नुसतं हिंडायचं पडत तेवढं. काम नको, धंदा नको, काय नको.
तुम्हाला नेमकं काय होतं काय हो, माझ्यावर जळतात का काय करतात काय माहिती काय होते सारखं.
काय सारखं होतं म्हणजे हे कोणी खुरपायचं?
हा
कोणी बी सांगा ना हे सारे.
मी कुठं चालले का लगेच म्हणायचं हे असंच झालं आणि तसंच झालं आणि सगळ्या गावाला सांगत बसायचं.
पण हे सारे माणसं सांगते ना कोण काम करत कोण नाही काम करीत, सारे सारे माणसं सांगते ना.
हा मग कळू द्या की तुम्हाला जमतंय, मला नाही जमत लई, मग काय करू?
मग कस काय नाही जमत? बोलायला जमत का? हा गप्प बसायचं.
बोलायला सगळ्याला जमत.
हे सगळं मी काम केलेलं आहे.
काय नाही काय नाही, तुमचं लई सारखंच ऐकून घेते मी, सारखं तुमचं तेच चालू असतंय.
काय नाही काय नाही काय. जा बाई गावभर हिंडत बस, मला काय घेणार ना.
हा, तुमचं कायमच आहे ते यमुना मावशी आली कुणी आली का तिला सांगत बस, हिला सांगत बस, हिचे कान भर, तिला काय सांग, तेवढ्याच काम येते तुम्हाला नुसते येऊन जाऊन.
अगं बाई मी एकटीच असते इथं खुरपायला, मला काय करायचं कोणाचं काय म्हणून, मी एकटीच असते इथं खुरपायला.
मी कुठं बाहेर गेले का त्या बाईला बोलव, त्या बाईला बोलव.
मला मला कोणी नाही लागत
यांच्या
हा
बाई, मला कोणी नाही लागत, मी बरी माझी
दोघांची काय भांडणं लागली?
कुणी नाही, मला सगळं कळतं, मला सगळं सांगत सगळं कळतं, बाया सांगत मला.
मी एकटीच. कसं काय कळत तुला? हा बाया सांगत असते ना, बायाला शाण्या पाड्या सांगायला.
मग आता काय करायचं? घ्या कापून.
येऊन जाऊ माझं पडतं, येऊन जाऊ माझं पडतं.
हा माझा पड तू शेणी त्या बाया शेण्या.
हा
हा ना, बघा ना.
तू शानी तुझी शानी, सारखं तेच चालू असं सारखं.
मला काय नको सांग बाई, मी एवढं मी खुरापला एवढं खुरपून दे तुला, कुठं गावभर हिंडायची ना तिकडं हिंडत बस बाई.
हा मी नाही करत, मला जेवढं होईन तेवढं करीन, मला
घ्या कापून, आपल्याला काय करायचं, काय
काय करेल मग तर
जेवढं
त्यांच्याकडे बघत बसले.
खुरप खुरप की
होईन तेवढं,
घ्या कापून, तिकडे भांडणं करून नाही काय करू.
मग तेवढं मी जेवढं एवढं खुरापलंय ना तेवढं खुरपून दाखव मला. कुठं मग नंतर आहे ना, नंतर तिकडं गावभर हिंडत बस.
मला जेवढं होईन तेवढं करीन मी. ही काम बी वाटून टाक, ती बी वाटून टाक.
मी नाही टाकेल बाई, मी जेवढं घेतलंय ना तेवढं तुला घ्यावं लागेल आता.
हा नाही नाही मी नाही घेणार, मला जसं होईन तेवढं होईन, मी आधीच सांगते.
कस काय नाही घेणार? कस काय होईन?
ह्या कामात
कस काय होईन
चांगली मजा आहे बाई बघायला आपल्याला.
बी त्या कामात बी असंच करायचं, ह्या कामात तसंच करायचं. ती यमुना मावशी आली, ती शेजारची लता मावशी आली का लगेच म्हणायचं ती अशी करते, ती तशी करते, नुसते कान भरायचे, नुसतं सांगायचं.
बाई? निम्मा निम घ्यावाच लागन तुला, निम्मा निम घ्यावाच लागन.
हा
कोणी बी सांगते ना बाई तिने किती घेतलंय, आणि ही काय बाई नुसती हिंडत बसती.
येऊ दे ना संध्याकाळी त्यांना, त्यांना सांगते ना, म्हणजे सारखं तुम्ही बाहेर सगळे गेले का माझ्या संग
बाई यांची सासून नेऊन
मग ते
भांडत बसती म्हणे जाऊन.
टाका नाही वाईली काय करायचं यांना?
बी त्यांना कळतं ना तिने किती खुरापलंय, तू नुसती हिंडत बसती गावात.
रोजच भांडत आहेत, रोजच भांडत आहेत.
त्यांना कळतं की सारं दिसतं की सारं, कोण जास्त खुरपीत कोण कमी काय करतं.
आपण तरी कसं म्हणावं?
ही बाई नुसती तिकडे हिंडत बसती.
हा दिसू द्या, काय दिसायचं ते दिसू द्या लोकांना, मला काय करायचं.
हा मग काय तर.
मला काय करायचे म्हणजे?
काम करून दाखवा इथं मग बोलावा.
माझा नवरा हाय वजन नोकरीला म्हणून मला नाही जास्त काम, मला आधी सांगितलं शेती नाही करायची.
मग हिता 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 आहे ना हिता अ खुरप्यानेच हाणीन बघ.
हा हाण बरं खुरपीनी.
हाण बरं म्हणजे ओ हाणीनच.
हा हाण ना तू, हाणूनच दाखव मला, मग तुझ्या बघते मी.
बघा ते बर, बघ बरं काय बघा ते माझ्याकडं ग.
हा हा काय बघते माझ्याकडं.
आत्या जायचं का हाणामारी करते नाही, चला बरं मग हाणायचे एकमेकीला, आपण बघू तरी काय.
नुसता वैताग आणून सोडलाय, रोज रोज किटकिट रोज किटकिट रोज किटकिट.
सोड दे बाई वैताग. मी तुला आहे ना काय नाही म्हणत, तिकडं गावभर
नको नको करून सोडलं.
हा ते खुरपे उचले आपण बघू तरी.
हिंडत बस, मला काय घेणार ना देणं.
आणि तुला काय करायचं मी गाव हिंडू तर काही हिंडू.
बाई तिकडं इथं खुरप निमा निम खुरपून दे मला, मग बोल काय करायची बाई.
हा मग आहेत की आत्या बोलायला, तुला काय करायचंय मग?
म्हणजे
अहो ताई काहून भांडतात तुम्ही? आम्ही घास
तुम्हाला काय करायची बाई आमच्या पंचायती?
तुम्हाला काय करायचंय मध्ये बोलून? तुम्ही कशाला आलात आमच्या मध्ये?
अयो
आयो काय निघा जा तिकडं.
अगो बाय, अगो बाय. खुराव की जोरावर कांदा बाकावर असला काय का सांगायला टांगाय नाही आता काय?
खुराकी जोरा म्हणजे आम्ही काय करू?
आवाज बंद कर.
अहो आम्ही जावा जावा काही करू, तुम्हाला काय करायची?
तुम्हाला काय करायचं? आमचं आमचं काही करू जावा जावा.
ए ए बरोबर आहे तुमच्या मनाने ना पुरी हो.
हा आम्ही आमचं डोकं दगडात घालून तर काय करू,
अहो आम्ही माणूस घे.
हा
अगं ए बाया इरीत पडा नाही आडात पडा, आपण
एकमेकाला मारू. हा
मग तुम्हाला काय करायचे?
सांगायचं कळता शेजारी.
मग तुम्हाला यायचं काय करायचं? तुम्ही नुसतं तमाशा बघायला आले काय आमचा इथं?
ए हलवण दांडे
अहो आम्ही
हा तमाशाच बघायला आले, दुसरं काय नाही.
नीट बोल. तमाशा बघाय शेजारी असल्यावर कमी जास्त झाल्यावर शेजाऱ्याला पुसत काय चाललं म्हणून.
काय नाही, पुसाय नाही येत, पुसाय नाही येत, पुसाय नाही येत.
आम्हाला गरजच नाही, इरीत पडा नाही तर आडात पडा.
कान घेऊन असं ऐकायचं काय चाललंय, यांचं घराचं वाटोळं होतं काय बघायला,
काय नाही गर. ए चल बाया, घास कापला असता तर
जा घास
दुसरं काय नाही.
म्हणली काय चाललंय बघा.
कापायला.
अहो मामाला वाटतं तुम्हाला हानते मी खुरपे म्हणून आम्ही घाई घाई आलो, आम्हाला तरी काय करायचं होतं?
हा काय नाही, हाणतं तमाशा बघायला आले तिथं, दुसरं काय नाही.
ए जास्त बोलू नको, तुझं असन तसं चलून दे. ये
हा मग निघा
आमचं
चल.
तुम्ही, निघा, आम्ही आमचं
आमचं आमचं
हा निघतो.
बघू काय करायचं आम्हाला, जावा जावा आता.
डोके फोडू नाहीतर काय करू. जा बाई तुमचा घास कापा तिकडं.
हा
अगं हे जर आटून दिसतंय हलवण
का
माणुसकीच नाही राहिली
दांड्याच.
तुमचं घास काय?
नाटक असो काय असो, आमचं आमच्या घरात काय खाणार, आम्ही एकमेकाची मर्डर करू.
माणूस की नाही राहिली कोणी पुसत कमी जास्त म्हणून सांगाय आलं तर ह्या टांगाय नेत्या दांड्या.
लोकांना ना, अजिबात माणुसकी नाही राहिलेली.
हा
आम्ही चांगले आणि आलतो म्हणलं हानते मी त्यांच्या कमून,
चांगलं माहितीये शेजार पाजार चांगलं कसं असतं ती.
मयाच्या पोटी झक मारली.
हा काय नाही माया बिया कळती माया कसली
हा
तुम्ही तशाच
तुमची.
हा
येता, एकाला एक सांगत्यात एकाला एक सांगत्यात.
हा
आमचं आम्ही काही करू, जा तुमचं तुम्ही तिकडं.
अगो बाय, अगो बाय, आम्हाला गरजच नाही सांगायचं.
म्हणजे आम्ही काय बोलत नाही, म्हणजे जास्त बोलू नका तुम्ही.
अहो पण तुम्हाला घास कापायला सांगितलं होता ना, तुम्ही मुठभर तरी घास कापला का?
तुम्हाला इथे यायलाच कोणी सांगितलं आमच्यापर्यंत? आम्ही आमचं बघू काय करायचं.
आमचेच भांडणं बघत बसल्या.
तुम्हाला काय करायचंय? मुठभर कापू नाही तर किती वजभर कापू,
पण आमचे भांडणं लागू, आम्ही नरड धरू, आमचं आमचं आमचे दोघे बघून घेऊ ना.
आमच्या इथं आम्ही आमचं बघू ना, आम्ही आमचं काय करायचं काय नाही.
तुम्हाला काय करायचे?
नड नाही तर एकमेकाला फाशी देऊन मारा, आम्हाला काय करायचंय?
हे शेले आडवे इथं.
हा
हा सांगा
आडवे आता मग तुम्हाला यायलाच
आम्ही आडवे, तुम्ही लय
जा तर टांगाय नेत्यात,
कोणी सांगितलं इथं?
सरळ येतो, तुम्ही लय सरळ येतो, निघा तुम्ही तुमचं बघा काय
काय गरज आहे का ह्यांना सांगायची?
तुम्हाला ह्याच्याच कोणी सांगितलंय?
करायचंय.
आमचं आमचं बघू आम्ही.
बघ ही तसलीच हलवण दांडी ती त्याच्याहून काय गरज आहे ह्यांना सांगायची?
हा आम्ही कसले असू, दांडे असू तर कसले असू,
ए चल बाई, ए बाई जाऊ दे, त्यांच्या नको नादी लागू, चल आपलं खुरपायला.
काय येते जाऊन गावात.
आम्हाला माहित होतं तुम्ही दोघे किती भांडकुदळे येते, पण मला माणुसकीच्या नात्याने आत्यांना
ए
आम्ही भांडकुदळे असू काय असू काय नाही, तुम्हाला यायची गरजच
म्हणलं चला.
जा बाई तुमचं तुमचं बघा.
नव्हती.
ए बाई,
तुम्ही फक्त तमाशे बघायला आलेले,
मग तुम्हाला भांडणच करायचे ना
ए बाई ग बस,
दुसरं काय नाही.
तर तिकडे लांब खाली जाऊन भांडणं करीत बसा.
खुरप आपलं चल.
आम्ही आमच्या वावरात करतोय, तुम्ही तुमच्या वावरात इकडे कशाला यायचंय?
आम्हाला ऐकायला येते ना, पण तुमचं घाणघाण बोलायला ऐकायला येते ना आम्हाला.
हा बांधवाले कसे असतात तेवढंच असतात तमाशा बघायला, दुसरे कशाला असतात तुम्ही?
बाई आपलं आहे ना इथं खुरप नको भांडू, गावात जायचं तर ये जाऊन, नाहीतर नको डोक्याला माझ्या बिशीन करू.
हा
माझ्या बरं बी भांडली तर भांडली ना, आता बी इथं बी
तुम्ही साधे नसते काय म्हणल्या तुम्ही काय काय झालं असतं, एवढं वाढलं असतं आपलं. हे लोकांना तेवढाच तमाशा लागत असतो का बघायला?
काल वाढलं असतं. आता ते ऐकत बसल्यात आपलं, तेव्हा आले आपल्याला सोडवायला भांडणं.
हा काय नाही, पण ह्याला तेवढाच तमाशा लागतो.
आणि काय नाही करायचं, काय करायचं माहिती का?
हा
ह्यो कॅना काढायचा आणि तिथं आणून टाकायचा आमच्या घासात.
म्हणजे दंड येतो आमचा, आम्ही आमचं काही
आम्हाला नाही शिकलं बाई तसं.
हा मग ते सांगते ना, ह्यो आता ही कॅना हे सगळा कॅना गोळा केला ना तिथं आणून टाका मग.
करीन, आम्ही तिथं टाकलं तिथं टाकीन,
हा
मग दंडावर ना.
हा मग तिथं आणून टाका ना, सवयच तुम्हाला.
हा बघा नका तुम्ही तुमचा काम धंदा बघा नका आमच्या मध्ये पडू.
अहो आम्ही काही म्हणत नाही ना, म्हणून तुम्हाला सवयच लागलेली आहे.
बघा
काही बी करा, दगड टाक, काही बी टाक, केन टाक, गवत टाक, काट्या टाक.
मरू दे, असू दे.
तुम्हीच टाकीता, तुम्हीच, आम्ही नाही टाकीत तुमच्या तिथं.
शेजाऱ्याचे घर असावे, शेजारी निंदावायची घर शेजारी असलेले चांगली असतात, मरू दे टाकू दे.
हा हे काय आमच्या शेजारी निंदकाचे घर, हे काय निंदकाचे घर.
आम्ही काय बोलून नाही दाखवीत म्हणून फायदा घेता काय लई.
बघा बाई, जा बाई आता नको भांडू, चल आपलं घे एवढं खुरपून जाऊ दे त्यांना.
बरं येते मी ताई, येते मी जाऊन. जाऊ द्या ना कुणाचा कुणापाशी काय सांगत जाऊ नका.
हा जा पण लवकर ये बाई. नाही बाई सांगा जा.
घराचं घर वाटोळं करतात घराचं.
आणि तू काय तिकडं आहे ना लवकर ये, काय नको करीत बसू.
हा घराचं वाटोळं करतात घराचं आपल्या.
हा
तुम्ही या लोकांचं ऐकत जाऊ नका, मी नाही ऐकत, तुम्ही सांगा लोकांना.
नाही बाई, नाही बाई, नाही बाई सांगा तू जा लवकर ये, आपलं खुरपायचं पडलं ही सारं.
स्वतःच वाटोळं करते ना, दुसऱ्या लोकांचं नाव सांगतात कशाला, लय शहाणे माहिती.
हा हा अशा शेजार पाहिजे तेवढंच पाहिजे असतं. तुम्हाला कधी कळायचं काय नव्हतं ताई.
आता तू काय मला तू बांधली इतक्या वाढूळ, तुला बी कळायला पाहिजे.
आता तुम्हीच लागल्या भांडायला आल्या आल्या माझ्या संग. आणि लोकांना काय असं ऐकायला लागत, हो कशी कान देऊन ऐकत एवढंच पाहिजे.
आम्हाला काय कान द्यायची काय गरज आहे आम्हाला?
हा हे काय हेच लागत तेवढंच लागत.
स्पष्ट ऐकायला येते तिथं. काय काय गरज आहे आम्हाला कान द्यायची? तिथं डायरेक्ट ऐकायला येते आम्हाला. तुम्ही बोलतच एवढ्या मोठ्या मोठ्यानी.
हा मग इथं कशाला आले आमच्यापाशी? तिथंच ऐकायचं काय
अग ही बुट
अहो तिकडे सुद्धा ते माणसं बघा, डोकं डोकं कोण
ऐकायचंय ते. हा
हे मरू दे,
आरडत, इतके मोठे मोठे आरडत तुम्ही.
हा असू दे की, ऐकू दे.
अगं जाऊन दे मरू दे. ही बुट्ट ख्यांडन मोतर आणलंय, आगाव दिसतंय, पडून दे तिकडं.
हा
चल आपलं.
हा माहिती
चला आपला घास कापून होईल.
हा
तुमचं किती शांत जायचं म्हणून ताई.
जा एवढा एवढा घास कापला.
काय
हा
नाही नाही आपल्या दोघींचे
आगाव आहे बघ ना.
हा
भांडणं चालले आणि हे इकडे यांचे कान इकडंच सारे.
मग ते शेजाराचं कामच तेवढं असतं.
हा घास एवढा एवढा कापला आणि लगेच आपले भांडणं सोडायला आल्या.
तुम्हाला कळलं पाहिजे, तुम्हाला. हा तुम्हाला तेवढं कळलं पाहिजे शेजार पाजार कशाला असतं ती.
ए बाई, हे दगड घ्या आणि एकमेकाच्या डोक्यात घाला, आम्हाला काही घेणं नाही देणं नाही. चला
हा बरं जा, आम्ही आमचं बघू काय करायचं ते.
चला आत्या, काय बघा आता त्यांच्याकडे.
आता तूच म्हणली त्यांची
तुम्हाला कळत नाही
मला
भांडणं चालली, चला आपण
ताई.
वाटलं सोडावा हानत्याने
काय सांगाय
अहो ताई तुम्हाला
एकमेकीला, म्हणून गेलो तिथे
त्या
कळत नाही का काही?
शहाणपणा करायला.
सांगायच्या लायकीचे काय हलवून दांड्या.
शेजार पाजार त्यासाठीच असतं. आपलं घराचा संसार वाटोळं करायचा संसार, दुसरं काय नाही.
हा
अग बाई पण तुला नाही नाही तू तू एवढी समजून सांगते मला, मग तुला असं नाही वाटत की बाई आपली ना जाऊ बाई इथं खुरपी ती आपण आहे ना तिला पण खुरपू लागावा, मग असं कुठं कळत का?
जी एकत्र राहते ना एकत्र, ते नीटनेटकं राहून द्यायचं नाही. मग तुम्हाला तुम्ही मला समजून घ्यायला पाहिजे ताई. अहो पण मला तरी कुठं लय काम जमत सांगा बरं. तुम्हाला माहिती ना मी शिकलेली, मला जास्त जमत नाही.
हा पण माझे थोडंफार का ना पण करावं ना माझ्या बरं काम.
हा
मी एकटी मरू का करू करू?
काय बाई, हा आपण गेलो सांगायला बसलो मोकार.
हा लवकर ये बाई, लवकर ये, डोक्याला ताण नको करू, नाहीतर बस बाई हिंडात बस.
हा बरं येते मी गावातून आले ना तुम्हाला करू लागायला येते. बर बर. आणि कुणाला काय सांगत बसू नका, इथं शेजार पाजार तेवढ्याच असते.
शेजार शेजार बाजार नाही ते बी भांडत बसतात बाई, काय करू एकटी?
नाही मग त्यांना काय म्हणू नका, मी येते माघारी.
हा लवकर ये.
त्यांना काय सांगत जाऊ नका.
हा मी जेवढं खुरपाय तेवढं खुरपीन, तुझ्या वाटत तसंच ठेवीन.
हा ठेवा, मी करीन जसं होईन तसं.
हा कर, आणि भांडू नको तिकडे कोणा बरं गावभर.
बाई काय करा बाई, काम चाललंय ते लय वैताग आलाय. ती गेली गावात, कवा येते काय माहिती.
अनु इकडे या.
काय अगं मला मळ्यात जायचंय, उशीर झालाय.
अगं या जाशीन, ये ये गडीभर ये इकडं.
उशीर झालाय, आत्या खवळत्यान मला.
अगं येऊ जाऊ दे बाई, तो ती गावात गेली कवाची झालंय, तिकडच जाऊ बसली ना, म्हणली आता येते आता. बघ बरं तुझं आता किती खुरापणी पडली, काय करू ग?
अगं मला बी जायचंय रे, उशीर झालाय.
ये ये हो का आपण इथं गडीभर बसू, गडीभर ये ये गडीभर बसू, ये इकडं.
मळ्यातलं काम उरकायचं नाही.
मरत जाऊ दे, येईन तवा येईन, काय करू मग, मला वैताग आणलाय जसा.
तू लवकर आलती काय?
ये ये बस इथं गडीभर.
लवकर आलते बाया, बघ ना किती घेतलंय.
हा.
आणि मला म्हणली आता येते आता येते.
हा.
हो कवाच झालंय, गेली अजून येईना, काय करावा?
हा. कुठे गेली?
गेली गावात, गेली गावात हिंडायला.
बाई.
मला म्हणली आता येते, कोणाबरोबर भांडू नका, काय नका काय नका.
हा. हा.
माझ्या बरोबर इतके वाढू बांधली बांधली आणि परत मला ज्ञान शिकायला लागली.
हा.
आणि गेली, म्हणली मी येते गावातून, मग अशी हुलकान देऊन गेली. आणि मी मरते एकटी एकटी, करू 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 काय करू?
तू अशीच राहशील काम करू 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 करू, ती गावात हिंडती फिरती मजा करती आणि तू कर रोज वावरात काम.
मरत जाऊन दे, हिंडू दे कवर तरी हिंडेन, परत चट जाग्यावर येईन की.
हिंडन पण तुझी बघ, तुझी कशी हाल होती वावरात काम
जाऊन दे, होऊन दे. काय मला काही काही मरत नाही कामाने माणूस,
घरी करायचं मळ्यात करायचं काम काम रोज काम.
काय कामाने मरत नाही. चट येईन ना कवा ना कवा, चालेल जरा नीट.
हा मग काय, पण तू मळ्यात चाललंय काम करायला, कपाशी खुरपायची.
हा कुठे गेलती तू, कुठे चालली होती? असं वय.
अगं लय गवत झालंय कपाशीत.
हं हं असं वय.
हा त्या म्हणल्या लवकर खुरपून ये.
आणि तुला तर म्हणली होती अगं अनिता मी खुरपायला येईन तुझी इथं, मग कशी नाही आली?
हा. हा येईन म्हणली ती सावडीनी या आमची इथं, पण ती आलीच नाही.
हं बघ कशी तुला टाळा दिला तिने.
मी 2 दिवस तिला विचारलं, म्हणलं येते येते म्हणती, येईनाच अगं.
हं कशी बनवाटी बघितलं का?
हा
हा अशी गोड बोलती, गोड बोलून गेली मला गावात निघून.
हा.
आता येते ना आता येते.
तुला कळतच नाही तुला.
आणि तुला म्हणली माझी ते येते खुरपायला कपाशी पळाटी, मग का नाही आली?
हा दोन
ओक तुला तसं म्हणते मला असं, आणि गेली गावात निघून छाकपाक.
हम्म 2 दिवस झाला अगं म्हणती येईन येईन, रोज विचारायला जाते पण येईनाच तिला.
मग तू अशी गप्पा हानी ते आणि निघून जाते गोड बोलून.
हा तू रोज काम करते वावरात कर, ती बघ कशी हिंडती फिरती मजा करती.
हा मरू दे, पण दिसतंय ना समजायला कोण करतय कोण नाही. हा दिसतं का नाही तू सांग बरं.
मग काय दिसतंय ना.
जाऊ दे, हिंडू दे, हिंडून हिंडून कवर हिंडन.
मग काय
हा करीन ना कवा तरी एखाद दिवस काम. हा हा आणि मग जाऊ दे, हिंडू दे, बारीक आहे, जाऊ दे मरू दे.
चट वेळ आल्यावर करावाच लागते. पण अगं जवळ एकत्र आहे तोवर मजा करत्यात जावच्या जीवावर, आणि परत मग बघ आपल्याला नाही व्हायचे काम आणि त्या पळत्यान.
हा करू दे करू दे, जाऊ दे जाऊ दे, मरू दे, पळू दे, पळू पळून कवर पळन.
हा
हा मग नंतर त्यांनाच माया येईन ना, येईन का नाही?
मग कशाची माया येते, कोण कोणाचं असतं तुला कळत नाही अगं.
हा
तू रोज वावरात काम करती करती.
अगं मग भांडले बाय तिच्या बरं, ती काय ऐकते का काय?
हा
गेले नटाफाटा करून आणि आता येते ताई ना आता येते बाई, गेले ना निघून.
हा रोज काम करती रोज काम करती, तुला कळतच नाही अजिबात.
हा जाऊ दे जाऊ दे, मरू दे तिकडं. हो कंबार बी दुखत आहे अगं, काय करू?
हा हा हा
मला म्हणली गोळी आणते ताई तुम्हाला. हा आणि अगं आता उगा गेली ना इथं अजून
बरं आहे, तुला चांगलं सांगून गेली, तुला चांगलं सांगून गेली गोळी आणते तू कर काम वावरात.
चांगलं. आणि भांडती बी बाय परत आल्यावर म्हणते एवढं काय खुरापलंय नामकन तमकन, जणू काय माझी सासू वर्षी सासू आहे बाई.
हा हा मग काय सगळे घर, अगं घरात सगळे लाड करतात त्याच्यामुळे तिला ते.
थोरल्या माणसाला बघ काय लाड असला कुठं लाड असतोय, साऱ्या जगाला दिसतो लाड कोणाचा आहे ती.
हा काय सासू बी काम सांगत नाही तुला, सगळं काम सांगती.
बाई सांगू दे, सांगितलं तर जाऊ दे, मरू तिकडं. कवा बी द्वारणाला येईन की नाही म्हणू दे, जाऊ दे, काय फरक पडतोय?
मग काय ये मग काय
हा
तुला कळतच नाही अजिबात.
मी तरी कोणाला सांगू ग चार गोष्टी तुला सांगितल्या ती माहित नाही आगाव.
मग काय हा
हा
पण अगं तशी चांगली बी आहे, बोलते लय चांगली माणसा संग.
काय काय चांगली अगं बोलत तुमच्यासारखी.
हा
आणि ती मला असं तोंड करते असं असं.
हो ना?
हा
आमच्या संग चांगली बोलते अगं. 2 दिवस झालं मला म्हणते येईन येईन, पण येईनच मग.
तुझ्या संग. हा मग का नाही आली, का नाही आली ग सांग की, का नाही आली?
काय माहिती तिला काय होते, रोज म्हणते येईन कपाशी खुरपायला.
आणि आता म्हणली मी येते बाया गावातून, आता साऱ्या गावभर अशी हिंडत बसन.
हा मग तू खुरप एकटीच दिवसभर.
मग मला काय मी त्याच्या वाट्याचं टाकणार मी खुरापणी, मग तसे ठेवणार आहे.
तसं ठेवायचं निम्म तिच्या वाट्याचं, खुरपायचंच नाही.
हा आल्या चट खुरपीन, ही साडी बदल ती साडी बदल, आपल्याला एक बोळा नेसायचा त्याच कवर बी.
हा चट खुरपीन. हा हा मग काय.
हा गावभर हिंडते काय म्हण माझा नवरा नोकरीला, माझा नवरा नोकरीला.
हा मग काय नोकरदार बायांची मजाच असती त्यांचे.
असू दे असले तर, पण शेतकरी तिच्या बापाच्याला नाही ऐकायचं म्हणावा.
मग काय
हा
काय मग आता जाऊ का मळ्यात? उशीर झालाय मला बी, आत्या खवळत्यान.
जा बाया मग हा जा बाया मग काय आता ते परत गाठ पडली ना म्हणायचं का ग कवा येते खुरपायला?
हाय का नाही? हा विचारेन ना संध्याकाळी आल्यावर येते तिच्याकडं.
हा किती दिवस झाले, 8 दिवस झाले ना येते येते येते, झालं का गावभर हिंडायचं म्हणायचं तुझं.
हा विचारीन संध्याकाळी येईन तिच्याकडं.
हा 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 विचार.
मग आली तर विचारीन, ये म्हणन संध्याकाळी सावड.
चल बाया पुढं पाया पडायला जायचे आपल्याला.
हा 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 जाऊ का?
हा जा बाया, जा जा जा.
आत्या खवळत्यान मला.
चल बाया खुरपा. हा ना आता काय करतात झाल्यावर काय करायचं त्या खुरपी. अनु मावशी इकडे या ना, इकडे या इकडे या.
काय झालं? अहो उशीर झालाय मला मळ्यात जायचंय.
कुठं चालला तुम्ही?
अहो मळ्यात चालले कपाशी खुरपायची.
इकडे या इकडे या.
काय काम काढलं
या तर खरं.
का हो? चल लय उशीर झालाय. अहो 12 वाजलेत, वरडत्यान घरचे म्हणतात किती उशिरा वावरात जातात मळ्यात.
काय बसा काय होते काम.
काम होत्यात म्हणून उरकत नाही ना. आताच अहो एक जणी पशी बसले, त्या वाढून सांगत होत्या, तिथूनच हो का आताच उठून आले.
काय सांगितलं?
काय सांगत होत्या त्यांच्या जावा जावांच असं झालं तसं झालं आणि हिंडती नाही, दुसरं काय नाही म्हणलं.
अजून नाही सांगितलं काही?
गावात हिंडती, मला काम करावं लागतं.
असे नाही म्हणले होय, सासूला मोर घालून नेत जा म्हणून काम.
नाही तसं नाही म्हणलं, त्या जावांच्याच भांडणं चालले होते त्याच्या. त्याच सांगत होत्या म्हणल्या रोज हिंडती, मला मळ्यात खुरपावं लागतं, सगळं काम मी मी करते.
अहो आता माणूस जावा जावांचे भांडण लागले दोघींचे, नाही का बरं खुरपाने हाणायची त्यांची एकमेकाला तयारी.
हा हा
म्हणून आत्याला म्हणलं चला बाई म्हणलं नोकर शेजारी आम्ही गेलो सोडायला.
हा हा.
मरणाचे भांडले आमच्या दोघीचे दोघी बी.
अहो ते लय उरफाटे येतात, त्यांची भांडणं सोडवायला जायचंच नसतं, आम्ही रोज पाहतोय.
अगं पण मायाच्या पोटी मरलं गेलं नाही तर काय गरज होती आम्हाला अजून का नव्हते.
हा
मी तर म्हणलं इरीत पडा नाही तर आडात पडा, काय गरज आहे?
अहो आमचे
ती म्हणते मजा बघाय आल्या. असली एक एक हलवून दांडी उरपाटी बोलती, सांगाय गेलं म्हणजे टांगाय नाही.
हा आमच्या शेजारी आहेत अहो त्या, आम्ही रोज पाहतोय. सकाळी उठलं की भांडणं, संध्याकाळी भांडणं, त्यांच्या घरी रोज भांडणच असते.
आणि ते काय
इतकं असतं काय कुठं असावा म्हणतो
आपण आम्ही गेलो
हा
बोलतो चलतो.
माणुसकीच्या नात्याने सोडवायला तर आम्हालाच मरणाच्या भांडल्या दोघी दोघी.
त्यांच्या जावा जावांचं काय खरंय. आणि ते काय करतात, त्यांचे त्या भांडणं करतात अहो, आणि आपण सोडवायला गेले आपल्याला ओरडतात आहेत ना.
अगं नाही जरा पंचायत बी हाय तर गई जावा जावा हाय तर ती. तर ती म्हणते तुम्ही बघाय आल्या असंच करता आणि तसंच करता, आम्ही बोलतो म्हणून भांड.
हा
अगं तुम्ही भांडता म्हणून लय लागल्या भांडाय, हुमरी तुमरी म्हणून सांगाय आलं तर त्या टांगाय न्यायला लागल्या आणि परत त्याच बोलत त्या बघाय आल्या ही अशीच असतात.
हा हा.
अगो बाई शेजाऱ्याला कमी जास्त झाल्या विचारतो पुस्तक नाही मनुष्य. हा
अहो आमच्या शेजारी इथं आम्हाला माहिती इथं ते असेच करतात अहो, त्यामुळे आम्ही कुणीच सोडवाय.
आणि तुम्ही कशाला आल्या होत तिकडं आमच्या बांधाच्यात कशाला आल्या?
हा
त्यांनाच लय वावरांनी पाहिलं काय तो आमच्या वावरात कशाला आल्या? हा का दुसऱ्या पार उपरी बिपरी तर हाय का नाही वावर शिवर
हा. काय नाही त्यांचं असंच असतं रोज.
आणि तुम्हाला सांगू का, कॅना काढीत आणि दाळ बांध आणून टाकी त्या, काट्या काट्या पडल्या का बांध आणून टाकी त्या, ते दगड पडले मोठ्या एक बांध आणून टाकी, असे खोडं असावं माणसाला.
हा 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 हा. तुम्ही ओरडायचं ना त्यांना जराशी.
आता किती गोड आता त्यांना म्हणाय बोलायला गेलं की ते उरफाटे मांडत आमच्या संग.
हा मग काय तुम्ही जरा ओरडत नसता त्यामुळेच त्या तसं करतात अहो. त्या काय होतं आपण हा हा
नाही टाकून दे खाऊन दे सारं का खायना. माझं असं म्हणणं आहे कुठं नेते आणि उराव बांधून खाऊन गुच होतो ना, खाऊ बांध खाऊ करून खाऊ नाही तर नेऊन टाकू कसं करू.
हा.
काकरी भर जरी पिकलं ना तरी लय होतंय.
अहो पण ते आपण माघार घेतल्यावर पुढं पुढं चलत यात.
किती कमी एक कोपरा पेकला तर किती कमी होऊ देतो ते परमेश्वर.
तेवढं आहे पण आपण त्यांना वाटतं की आम्हाला घाबरत्यात असं होतं ना मग.
हा म्हणले तर म्हणले लहान बापात झालेलं बरं म्हणून ते.
हा मग काय भांडण्यापेक्षा आहे का नाही.
हा हा माझं तर अशीच इच्छा आहे, भांडायचं नाही तंडायचं नाही.
कोण निघाला तुम्ही?
आम्ही मळ्यात चालल्या हो कपाशी खुरपायची आणि उशीर झालाय, 12 वाजलेत आणि त्यांनी हाका मारली तिथं थांबले गडीभर, म्हणल्या पाणी प्यायला या. एक तर उशीर झालाय मला, परत आमच्या आत्यांना कळलं तर आत्या ओरडत्यान. तुम्हाला माहिती आहे ना मी
त्यांना काय एवढं मोजायचं आता? त्या मग एवढ्या बोलत होत्या टाळा टाळा, त्या जर आत्याच्या दाखाच्या दोखाच्या असत्या तर बोलल्या असत्या काय एवढ्या?
आता तुम्हाला माहिती आहे की आता तुम्ही आमच्या शेजारीच आहे, मी कुणापाशी असते का तरी, आहे का नाही.
नाही ना.
आता आपल्याला
अगं सारी बोट सारखी नाहीत ना, काय काय लय आगाव राहत्यात.
आपल्याला सासू सासरे दीर बायांच्यात राहायचं म्हणल्यावर चांगलं राहावं लागतं. चार लोक नावं घेतात आहे का नाही, त्यासाठी आम्ही नाही कुणापाशी बसत बाई.
बरं झालं बाबा,
चला हा काय नादी नका लागत जाऊ त्यांच्या. अहो त्या काय करत्यात असं भांडत्यात आणि आपण गेलं की आपल्यावरच हे करत्यात.
आम्हाला काय गरज आहे, आम्ही कवाच नाही कोणाच्या नादी लागत.
हा
मी तशी नको बाबा आपलं थिरपाना घ्यायचा.
आत्या नकोच म्हणत होत्या भांडणं
हा.
हा चला म्हणले आवाज लय येतोय त्यांची कुठं आणि
सोडवायला, पण मीच म्हणलं नको बाई चला मग भांडणं होते.
अगं अश्विनी तुला कळत नाही, तू आत्ता आली, त्या लय दिवस पहिल्यापासून आहे का नाही,
ते मग काय मला मग पहिल्याच माहिती.
ती आत्ता आलेली आहे. हा तुम्ही तुम्हाला माहिती आहे की शेजारी, त्याच्यामुळे काय कुणाच्या नादी नाही लागायचं. आपण जातो मायापुटी सोडवायला.
चला ना घरी चहा करते,
नाही अहो उशीर झालाय मला जायचंय मळ्यात. किती वाजलेत? 12 वाजलेत. ओरडते पण घर मळ्यातली बी कामं होत नाही अहो, घरी बी काम करायचं.
चहा पिऊन जा, चला घरी.
नाही नको उशीर झालाय आता जाते. तिथं बी बराच वेळ लागलं, इथं बी बराच वेळ बसलं की परत मळ्यात गेल्यावर काम नाही उरकत अहो.
होईन चला चहा प्यायला.
पाऊस बिऊस पाऊस बिऊस येतो.
होय आत्या मी चहा करते, या तुम्ही मागून.
हा बर ठेव ठेव चहा आले
हा जाऊ का मग मी?
चला चहा प्यायला चला.
बर चला.
जा ठेव तवर आले मी वजन घेऊन.
हा चला आत्या,
इथं वर या बर चला, मी घास न्यायला माग चला.
चला की चट अश्विनी येईन घास कापू लागाय परत. चला गडीभर.
बर बाया चाल
विळा घ्या बाई, भरोसा नाही कोणाचा, आपल्या इळा घरी घ्या.
हा.
बर बाया.
आणि गवताची बी घे की मूठ, कशाला ठेवती इथं? माघारी परत कावा येणार त्या कावा सुटून जाईल.
अहो अजून न्यावं लागेल, एवढा कस काय पूर्ण आत्या घास?
पण परत न्यावा तर लागणच, पण तेवढा हाय तेवढा तर घे.
चला.
अच्छा. काय तुम्ही येत नाही बाई पाहिल्यासारखे आता.
काय अहो, रोज काम असतात मळ्यात, घरचं करायचं सगळं पाहायचं म्हणल्यावर गुरण तेन.
जसं होईन तसं. हा.